नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि 2025च्या म्हणजे ह्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे वर्ष तुम्हाला आरोग्याचं, भरभराटीचं आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि 2025 मधला हा पहिला व्हिडिओ आहे, कारण भरपूर ब्रेक झालेला आहे. जवळजवळ 1-1.5 महिना आपले व्हिडिओ आलेले नाही आहे आणि एक छान व्हिडिओ घेऊन येत आहे मी, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली का.
नमस्कार, भव्य ग्राहक पेठेमध्ये मी ठेवलेले आहे, इथे ठेवलेलं आहे खमंग असं भाजणीचं पीठ ठेवलेलं आहे, पातळ पोह्यांचा चिवडा, तिळगुळ पोळी, नाशिक स्पेशल काळा मसाला, खुरासणीची चटणी, लाल भोपळ्याचे घारगे, शेंगदाणा चटणी आणि इथे ठेवलेलं आहे भरीत आणि मस्त अशी बाजरीची भाकरी. आणि ठेवलेला आहे मस्त असा झणझणीत ठेचा आणि खमंग असे थालीपीठ.
सुरेखा किचन स्टॉलवर आली आहे आणि इथे मी थालीपीठ घेतलं. थालीपीठ तर मस्तच खमंग खुसखुशीत आहे, बरोबर सोबत दह्याची वाटी. तो अप्रतिम आणि लज्जतदार थालीपीठ होतं की अशी चव आपल्याला घरच्यासारखी वाटली मला, एकदम खूप छान वाटलं.
Thank you.
मी सौ संपदा सुबोध गडकरी, अंबरनाथची माजी नगराध्यक्ष, खास ठाण्यावरून आज भव्य ग्राहक पेठ भरली डोंबिवलीमध्ये ज्ञानेश्वर कार्यालयाला.
खुरासणी चटणी, खुरासणी चटणी, शेंगदाणा चटणी, हे काळा मसाला आणि हे लाल भोपळ्याचे घारगे, हे थालीपीठ भाजणी
तिथे आलो होतो. स्टॉल बघता बघता आम्हाला सुरेखा's किचन या स्टॉलवर आलं असताना एक थालीपीठ म्हटलं तर माहेरची आठवण झाली आणि भाकरी भाकरी म्हणजे आपलं मराठ्यांचं एक आवडती गोष्ट. ते खाल्लं आणि ताईंनी इतकं सुंदर बनवलं होतं, त्यामुळे मी त्यांना म्हटलं अन्नदाता सुखी भव आणि एका सवाष्णीला तुम्ही आज जेवायला घातलं त्याचं पुण्य तर तुम्हाला मिळणार आहे. त्यांना असंच भरभरीत यश मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
तली कानाती, ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती. सर्जराजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामंदी रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामंदी जमली मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पुरण पोळी. चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. हो शहरातली पोर कशी साहेब झाली, गावाकडली पोर आता पारा खाली आली. मास्तराच्या ठेक्यावरती शाळा मुची सुटली, राम्याच्या गोत्यावर बाटली कशी फुटली. शांतीच कार्ट अजून धावी सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हो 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 हो.